राजकारणातले दोन ते तीन मुख्यमंत्री बदलले, परंतु अजून काही आमच्या बंड्याचं लग्न झालेलं नाही. प्रत्येक गावात असे वीस ते तीस टक्के बंडे असतात. या बंड्यांचं काम म्हणजे मावा खाणे, कट्ट्यावर बसून पत्ते जोडत बसणे आणि फटफटीवर बसून चक्कर मारत बसणे. सोलापूर जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी असाच एक लग्न न झालेल्या बंड्यांचा मोर्चा निघाला होता. नटून थटून एकदम घोड्यावरती बसून यांचा मोर्चा निघाला होता. या मोर्चातून साध्य तर काहीच नाही, परंतु घरी जाताना एकट्यालाच बिना बायकोचं घरी जावं लागलं. आज होईल उद्या होईल असे म्हणत बंड्याचा बायोडेटा बनून कमीत कमी दहा वर्षे झाले, परंतु अजून काही बंड्याचं लग्न ठरेना. असो, आजचा आपला महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे असे लग्न न झालेल्या मुलांची संख्या का वाढत आहे, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात BolkaKatta. लग्न न झालेल्या बंड्यांचे प्रमाण का वाढत आहे याचे कारण क्रमांक एक म्हणजे स्वतः मुलगी, मुलीचे आई वडील यांच्या वाढत चाललेल्या अपेक्षा. त्यामध्ये मुलीची अपेक्षा अशी असते की मुलगा पुण्यात किंवा मुंबईत जॉब करण्यासाठी असावा, तर पुण्या मुंबईमध्ये काही का करेना पण पुणे मुंबईमध्ये राहणारा असावा. त्याचे कारण म्हणजे मॉडर्न लाईफस्टाईल आणि छोटे कुटुंब हा त्यामागील हेतू असतो. बॅचलरचं शिक्षण पूर्ण करून I T I वगैरे करून खूप सारे मुले असे पुण्यामध्ये जातात आणि त्यामध्ये तर बिना काही शिकता पण पुण्यामध्ये एखादी M I D C join करून आपला बायोडेटा तयार करून घेणारे सुद्धा खूप सारे कार्यकर्ते आहेत. आता पोरगा पुणे मुंबईला नुसता जॉबला असून चालत नाही, तर पोराची गावाला शेती देखील असली पाहिजे. ते शेती करण्यासाठी मुलगी तर काही शेतात जाणार नाही, परंतु शेती असली पाहिजे ही प्रमुख मागणी असते. या दोन मागण्या पूर्ण झाल्या तर तिसरी मागणी म्हणजे पोराचा पुण्या मुंबईमध्ये फ्लॅट असायला हवा. आता साधा विचार केला तर पंचवीस काही फ्लॅट घेणं एवढं सोपं नसते आणि जर घेतला तर एकतर एकरभर घालवलेली असते किंवा मग ई एम आय काढलेला असतो. आता पोरगी, पोरीची आई, पोरीचा बाप हे एवढेच फॅक्टर लग्न न जमायला कारणीभूत नसतात. आमचा बंड्या पण काय कमी नाही. बंड्याला सुंदर देखणी अशी मुलगी हवी. बंड्याच्या तोंडात जरी मावा असला तरी बंड्याला सुंदर अशी देखणी मुलगी हवी. बंड्याची गावात विचारपूस केली तर बंड्याची ह्या वर्षी छकुली मागच्या वर्षी नकुली हेही ठरलेलं असतं. त्यात बंड्याचे काड्या करणारे भावबंद, शेजारी पाजारी हेही देखील फॅक्टर तेवढेच कारणीभूत ठरतात. आता हिस्ट्री कशी डिलीट करता येईल हो, परंतु आजकालचे मुलं सिरियस नाही हे तेवढं देखील सिरियस आहे. त्यात बंड्याच्या आई वडिलांची देखील खूप अशी इच्छा असते की आपल्याला आपल्या मुलाला ही हिरोईनच भेटायला हवी. आता प्रत्येक आई वडिलांची तशी अपेक्षा असती, हेही कारण काही दडलेलं नाहीये. त्या दोन्ही मागण्या मागे हटत नाही. त्यात गोरा रंग, चालून दाखव, पत्रिका जुळवणे हे देखील पाहिले जाते. ही सगळी सहसा ग्रामीण भागातली व्यथा असते. तर शहरात देखील काही सहसा लग्न जमत नाही. शहरातील मुली ह्या परदेशामध्ये सेटल मुलगा असलेला पाहतात, तर ग्रामीण भागाच्या मुली त्या शहरात सेटल असलेला मुलगा पाहतात. त्याचप्रमाणे लग्न न जमायला एक महत्वाचा फॅक्टर असतो, तो म्हणजे मध्यस्थी. तर बंड्याबद्दल मध्यस्थी दोनाचं पास करून तर सांगतो, परंतु जेव्हा समोरची पार्टी डीप मध्ये चेक करते तेव्हा सगळं खोटं असतं. हे देखील लग्न न जमायचं कारण ठरतं. यानंतरचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे हजार मुलांमागे फक्त नऊशे तीन मुली आहे. त्यामुळे नऊशे तीन मध्ये आपला नंबर येण्यासाठी प्रत्येक लग्न न झालेल्या बंड्याने आपल्या करिअरकडे फोकस करणे आता तेवढेच महत्वाचे ठरलेले आहे. बाकी तुम्हाला काय वाटते? आम्ही प्रोव्हाइड केलेली एवढीच कारणे आहेत की अजूनही देखील काही कारणे असतात? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BolkaKatta YouTube चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.